जर श्रीकांत शिंदे आणि आदित्य ठाकरे हे एकमेकांविरोधात निवडणूक लढले तर कोण जिंकणार अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. नक्कीच मतदारसंघ कोणता यावर कोण जिंकणार हे ठरेल, पण त्याआधीच एक चर्चा सुरू झाली आहे. श्रीकांत शिंदे ज्या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत तिथेच आदित्य ठाकरे निवडणूक लढणार अशा चर्चा सुरू आहेत. आदित्य ठाकरे वारंवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना विरोधात निवडणूक लढण्याचं आव्हान देत आहेत. त्यातच आता दोन ज्युनियर नेते निवडणुकीत भिडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यावरच दोन्ही गटाचे स्थानिक कार्यकर्ते काय बोलतायत ऐका.
आपल्याच माध्यमातून आमच्या शिवसैनिकांना माहिती मिळाली आहे की आदित्यजी ठाकरे साहेब कल्याण लोकसभा लढवणार आहेत आणि कल्याण लोकसभा हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. आदित्यजी ठाकरे साहेब आमचे नेते आहेत आणि ते कल्याण लोकसभा लढवत असतील तर नक्कीच आम्हाला कार्यकर्ता म्हणून आम्हा शिवसैनिकांना सगळा आनंद आहे आणि ती लोकसभेची सीट आम्ही 100% कल्याण लोकसभेची सीट शिवसेना निवडून आणणार.
आदित्य साहेब ठाकरे यांनी वरळी मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या वरळी मतदारसंघातले दोन आमदारांचा बळी त्यांनी घेतलेला आहे. एक तर आमचे आहेर सचिन आहेर साहेब आणि दुसरे सुनील शिंदे आमदार, या दोघांचा बळी घेऊन ते वरळीला आमदार झालेले आहेत. कल्याण लोकसभा हा श्रीकांत शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून श्रीकांत शिंदे साहेबांची ओळख आहे. त्यामुळे कल्याणमध्ये त्यांनी त्यांचं डिपॉझिट पण वाचवावं इतकं काम श्रीकांत शिंदेंनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे हे ठाकरे गटाने सोडावं. त्यांनी साधं त्या ठिकाणच्या नगरसेवकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात, याचं चॅलेंज आमचं त्यांना आहे.